नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, PM Kisan योजनेच्या विसाव्या हप्त्याची वाट सर्व शेतकरी आतुरतेने पाहत आहेत. हा विसावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. पण त्या विसाव्या हप्त्या अगोदर शेतकऱ्यांसाठी PM Kisan Samman Nidhi योजनेची एक नवीन अपडेट शासनाकडून आलेली आहे. त्यामध्ये सांगितलेला एक ड्राईव्ह गावोगावी राबवला जाईल व PM Kisan योजने रिलेटेड शेतकऱ्यांच्या ज्या ज्या गोष्टी अपूर्ण आहेत त्या पूर्ण केल्या जातील. आता PM Kisan योजनेचा जर विसावा हप्ता तुम्हाला मिळवायचा असेल तर काही गोष्टी तुमच्या पूर्ण असणे गरजेचं आहे. त्या असतील तर विना अडथळ्याचा तुम्हाला PM Kisan योजनेचा विसावा हप्ता मिळून जाईल. तर त्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत आणि त्या ड्राईव्हमध्ये तुम्ही कोणकोणत्या गोष्टी कम पूर्ण व कशा करू शकता याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, PM Kisan योजनेचा विसावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. पण त्या अगोदर PM Kisan योजनेसंदर्भातली एक नवीन अपडेट शासनाकडून आता त्यांच्या ट्विटर हँडलवर प्रदर्शित करण्यात आलेली आहे. यानुसार आता बघा, PM Kisan योजनेअंतर्गत एक सॅच्युरेशन ड्राईव्ह जो आहे तो गावोगावात राबवला जाणार आहे. आता हा सॅच्युरेशन ड्राईव्ह म्हणजे काय की PM Kisan योजनेअंतर्गत जे पात्र शेतकरी आहेत पण त्यांच्या काही गोष्टी अपूर्ण आहेत, त्यांच्या त्या गोष्टी तिथे पूर्ण करून घेण्यात येणार आहेत. ज्या पद्धतीने बघा की पात्रता म्हणजे पात्र शेतकरी अपात्र होऊ नयेत का, तर त्यांची ई के वाय सी पूर्ण पाहिजे, बँक खाते आधार कार्डला लिंक असलं पाहिजे आणि लँड सीडिंग म्हणजेच भूमी रेकॉर्ड सत्यापन असलं पाहिजे. या तीन गोष्टी पूर्ण असतील तर तुम्हाला बिना कोणत्या अडथळ्याची PM Kisan योजनेचा हा विसावा हप्ता मिळणार आहे. पण या तीन गोष्टीपैकी एक गोष्ट जरी तुमची अपूर्ण असेल तर तुम्हाला PM Kisan योजनेचा विसावा हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. तर सॅच्युरेशन ड्राईव्ह यासाठीच राबवला जाईल की या तीन गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याच्या चेक केल्या जातील आणि कोणत्या शेतकऱ्याची ई के वाय सी नसेल किंवा बँक खातं आधार कार्डला लिंक नसेल किंवा लँड सीडिंग नसेल तर त्यांनी त्या ड्राईव्हमध्ये जाऊन या तीन गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. किंवा तुम्ही स्वतःसुद्धा या तीन गोष्टी पूर्ण करू शकता. ई के वाय सी कशी करायची आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे तो पाहून तुम्ही करू शकता किंवा जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊ शकता. तुमचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेत जाऊन तुम्ही तुमचा आधार बँक लिंक करू शकता आणि सी एस सी केंद्रामध्ये जाऊन तुम्ही लँड सीडिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. आणि या दुस तीन गोष्टी पूर्ण झाल्या की तुम्ही निश्चिंत झाला, म्हणजेच तुम्हाला पी एम किसानचा विसावा हप्ता हा मिळून जाईल. तर हीच अपडेट होती पी एम किसानच्या विसाव्या हप्त्या रिलेटेड. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील.
धन्यवाद.